नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काल संध्याकाळची छोटीशी गोष्ट तुम्हाला आवडली यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर एक स्माईल, चला सगळ्यांनी ताईला पण द्या आणि स्वतःला पण द्या कोलगेट स्माईल. माझा व्हिडिओ संपेपर्यंत जे शेवटपर्यंत बघतात त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे, जशी माझ्या चेहऱ्यावरची नाही जात. तर चला, ब्युटी सोप आपल्याकडं आहेत. ब्युटी सोपला आज मी ऑफर ठेवणार आहे. तर जेव्हा तुम्हाला विचारा, चला चौकशी करा, मला वरती दिलेल्या नंबरवर ऑफर प्राईस मी लगेच सांगते. त्याचबरोबर बऱ्याच गोष्टींना ऑफर आहे, वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आता तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेली आहे धने आणि जायफळ या किचनमधल्या गोष्टींपासूनच आपण आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडू शकतो ते. तर घरामध्ये भांडणं होत असतील, पैसा पुरवठी येत नसेल, या दोन्ही गोष्टींसाठी आज मी मस्तपैकी उपाय घेऊन आलेले आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा घरातली भांडणं, वादविवाद थांबणं आणि पैशाची कामं अपुरी जी पडत आहे पैसा तो पूर्णत्वाला जाणं, या दोन्ही गोष्टीसाठी किचनमधलेच दोन पदार्थ उचलायचे आहेत आणि लगेच रेमेडी करायची आहे. कधीही कोणत्याही वारी केली तरी चालेल, पिरियडमध्ये करायची नाही, सुतकामध्ये करायची नाही. काय करायचं आहे, धने आपल्याला जे पूर्ण मोठे धणे असतात आपल्या आपले मसाल्यातले धणे, ते थोडेसे उच मुठभर धणे घ्यायचे, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे, त्याला अफर्मेशन द्यायच्या की माझ्या घरातलं जे भांडणं, वादविवाद, ज्या कटकटी जे सगळं चालू आहे ते आता संपूर्णपणे मस्त आहे, आम्ही सर्व एक आहोत, माझं घर आनंदानं नांदत आहे, यासाठी thank you universe एवढं अफर्मेशन ह्याला सगळ्याला द्यायच्या आणि काचेच्या बाटलीमध्ये उदबत्ती फिरवून त्याला क्लीन करायचं आणि त्याच्यावर जे धणे आपण घेतले ते काचेचीच बाटली पाहिजे आणि बंद पाहिजे, एवढं फक्त लक्षात ठेवा. बाटली कशी असो, कोणत्याही रंगाची असो, बरणी असो, छोटी डबी असो, काही असो, प्लॅस्टिकचा वापर करायचा नाहीये, फक्त आणि फक्त काचेच्या बरणीचाच वापर करायचा आहे. ते धणे त्यामध्ये सोडा आणि त्याच्यावरनं परत उदबत्ती हे करा, क्लीन करा त्याला धण्याला सुद्धा आणि पटकन ती पॅक करा, म्हणजे तुम्ही जे अफर्मेशन दिल्या त्या त्या त्यामध्ये राहतील. त्यानंतर घराच्या पूर्व कोपऱ्यामध्ये कुठेही ती बरणी लपवून ठेवा की जी सारखी हाताला येणार नाही, सारखी दिसणार नाही. जर तुम्हाला यामध्ये बदल वाटला तर दर महिन्याला हे धणे चेंज करत जा, कधीही करा. आज तुमचं तुम्ही तारीख लिहून ठेवत जा, आठवड्याला दर महिन्याला हे धणे चेंज करत जा. घरातला थोडा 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 करत मानसिक ताण, टेन्शन सगळं बा संपेल आणि एक मस्त जीवन जगायला तुमची सुरुवात होईल. त्याचबरोबर किचनमधली दुसरी गोष्ट उचलून उपाय घेऊन आले तुमच्यासाठी मी जायफळाचा. तर आपल्याला पैसा कमी पडत असेल, आपल्याला भारतीय संस्कृतीमध्ये जे मसाले आहेत ते सारे मसाले आपले सत्तावीस नक्षत्र, बारा राशी आणि नऊ ग्रह या सगळ्यांवर काम करणारे मसाले आहेत. त्यामुळं प्रत्येक मसाल्याचा काही ना काही वापर आपण आपल्या ह्याच्यासाठी करून घेऊ शकतो. त्याचमध्ये एक येतं जायफळ. काय करायचं आहे, सोमवारी हातामध्ये जायफळ घ्यायचंय, जायफळाला वार आहे. सोमवारी हातामध्ये जायफळ घ्यायचंय, पिरियड नको, सुतक नको. सोमवारी हातामध्ये एक जायफळ घ्यायचं, जायफळला उजव्या हातात घेऊन अफर्मेशन द्यायच्या ज्या तुमच्या मनात आहेत पैशाच्या बाबतीतल्या, की अफर्मेशन द्यायच्या, मी पैशाचं मॅग्नेट आहे, मी पैशाचं चुंबक आहे, चारी बाजूनी पैसा माझ्याकडे येत आहे, धंदा व्यापार नोकरी माझी व्यवस्थित चालू आहे, माझ्याकडे एवढा सारा बॅलन्स आहे. जे काही अफर्मेशन छान छान देता येतील, तुमच्या आयुष्यात ज्याची कमतरता आहे ते तुम्हाला मिळालं, या अफर्मेशन द्या. जायफळाला एक स्माईल द्या, thank you universe, thank you universe, thank you universe म्हणा. आणि त्यानंतर हे जायफळ आपल्या गॅसवर ठेवा आणि ते काळं होईपर्यंत त्याला पूर्ण जाळून टाका. पूर्ण त्याची राख झाली पाहिजे इतक्या वेळ ते जा जाळून टाका. आणि त्याच्यानंतर ते जायफळ, जायफळाची जी पूड झाली असेल ती घराच्या बाहेर फेकून द्या. तुम्हाला घराच्या बाहेर टाकायची हे नसेल तर लांब कुठंतरी जावा आणि ती राख घराच्या बाहेर टाकून द्या, की आपल्याला त्याचं आता काही हे करायचं नाही आहे, जेवढं आपल्याला हवं आहे ते जायफळाला आपण मागितलेलं आहे, त्यामुळे ते घराच्या बाहेर नंतर टाकून द्या. अकरा सोमवार हे जर तुम्ही ओळीनं केलं तर घरामध्ये अचानकरित्या पैशाच्या ज्या परिस्थितीची ताणाताण आहे, तंगी आहे, ती कमी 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 व्हायला सुरुवात होईल. जायफळाला अफर्मेशन द्यायच्या, त्या जाळ्याच्या, आता जायफळाची राख थोडी जड असते म्हणून ती युनिव्हर्समध्ये नाही आपण सोडू शकत, तर बाहेर कुठंतरी सोडून द्या, एखाद्या झाडाखाली सोडा, तुमच्याच घराच्या झाडाखाली जरी ती टाकली तरी चालेल, त्यात काही निगेटिव्ह एनर्जी नाही आहे, फक्त फ्लो करता येत नाही ती, ज्यांना फ्लो करता येईल ह्याची त्यांनी फ्लो करा युनिव्हर्समध्ये, नाही तर झाडामध्ये मदरातमध्ये ती घालून टाका. तुम्हाला आश्चर्यकारकरित्या पैशाची कामं व्हायला सुरुवात होईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत वरती दिलेल्या नंबरवरती या, चौकशी करा. आपल्याकडं दोनशेच्या वर प्रोडक्ट्स आहेत जे तुम्हाला जीवनामध्ये तुमच्या सक्सेस देऊ शकतात, आनंद देऊ शकतात, सुख समृद्धी शांती, लग्न, कर्जमुक्त जीवन, विवाह किंवा शत्रुबाधा या सगळ्यांपासनं सगळ्यावर वेगवेगळे उपाय आपल्याकडं आहेत. जवळजवळ सत्तावीस प्रकारचे माझ्याकडेच विद्या आहेत की त्याच्यातनं मी तुम्हाला ते योग्य करून देत आहे. जे काही तुम्हाला प्रोडक्ट्स मी देते ते माझ्या विद्येच्या आधारावर तुम्हाला देत आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास केला आहे आपण, तर फक्त टाटा बाय बाय करूया आणि एक वाजता वरती आलेल्या नंबरवरती यायला विसरू नका.